राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे. मात्र नकाने तलाव कोरडाच आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नकाने तलावामध्ये चार टक्के जलसाठा शिल्लक आहे. डिसेंबर महिन्यातच या तलावाने तळ गाठला होता. गेल्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळे तलावात पाणी नसल्याने पाणी टंचाईचे संकट शहरावर आले होते. खेडामधील जगबुडी नदीने पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली आहे. पुराचे पाणी खेड मार्केटमध्ये शिरले आहे. खेड नगर परिषदेकडून भोंगा वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. तसेच खेडमधील खेडामधील आता प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आले आहेत. सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने नदीकाठी लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यास सांगितलं आहे. नाशिककरांचे आता पाणी कपातीचे संकट टळले आहे. नाशिकचे गंगापूर धरण पन्नास टक्के भरले आहे. भावली धरण शंभर टक्के, मुकणे धरण पंचवीस टक्के तर वाल वालुदेवी धरण हे आता अडतीस टक्के भरलं आहे. तर दारणा धरण जवळपास ऐंशी टक्के भरल्याने आठ हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पुण्यातील लवासा परिसरात दरड कोसळली आहे. घाटमाथ्यावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळली. लवासा सिटीकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावरील दरड कोसळल्याने लवासा सिटीकडे जाणारा रस्ता बंद ठेवण्यात आला आहे. यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बोडखा मोकाशी येथील शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. कंबर कंबरभर पाण्यातून विद्यार्थी पूल ओलांडून शाळेत जात आहेत. वर्ध्यात आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. कारंजा घाटगे तालुक्यात शेतात पुराचं पाणी शिरलं आहे. वर्धाच्या कारंजा तालुक्यातील धरती शिवारात पुराच्या पाण्याने अनेक शेतात गाळ, माती, दगड आल्याने शेतीचं नुकसान झालं आहे. संत्र्याची झाडं ही मुळासकट जमीनदोस्त झाली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीच्या अगदी जवळ पोहोचली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. नदीकाठचा सगळा परिसर जलमय झाला. Pune बेंगळुरू महामार्गावरील शिवाजी पूल, शियेबावडा रोड तसेच कोल्हापूरचे प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल परिसरात सर्वत्र पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. रायगडमधील ताम्हिणी घाटात रस्त्यावर दरड कोसळले. माणगाव ते Pune रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचे काम सुरू आहे. माणगाव तहसीलदार पथकासह घटनास्थळी दाखल झाला आहे.
नाशिकमध्ये पावसाची संततधार कायम आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. मागील चोवीस तासामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये शंभर मिलीमीटर पाऊस पडलाय. सलग तिसऱ्या दिवशी नाशिकमध्ये पावसाची संततधार कायम. अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी या पाहायला मिळतात. आगामी दोन दिवस जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड पोलादपूर तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महाड शहरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर या ठिकाणी खोपोली पोली खोपोली रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने आता वाहतूक बंद आहे. महाड शहरातील सखल भागात सावित्री नदीच्या पुराचे पाणी शिरले आहे. राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान व्यक्त होत आहे. मुंबईला पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अटल सेतूवरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. करुतुरी श्रीनिवास असं या व्यक्तीचं नाव आहे. एमटीएचएलच्या बचाव पथकानं आणि सागरी सुरक्षा पोलिसांनी या व्यक्तीचा शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र अविन श्रीनिवास अद्याप सापडलेला नाही. नवी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. नवी मुंबईमध्ये कालच्या विश्रांतीनंतर आज पावसाने जोर धरला आहे. पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास शहरातील सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. रायगडच्या दक्षिण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. महाड, पोलादपूर, माणगाव, तळा, रोहा, पोलादपूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. आंबा, सावित्री, कुंडलिका नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. रायगड जिल्हा प्रशासनाचे सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या चार दिवसांपासून पुण्याच्या भोर तालुक्यात पावसाची संततधार सुरू असल्याने तालुक्यातील भाटघर धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. पुण्यात जोरदार पाऊस सुरू आहे. सिंहगड रोड परिसरातील अनेक घरात पाणी शिरलंय. दरम्यान आज देखील Pune जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. पुण्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने येत्या काही तासामध्ये Pune शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला. भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर आणि Pune शहरातील शाळा आणि महाविद्यालय गुरुवारी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहेत.